माझं तर एवढंच म्हणणं आहे की पोद्दार हॉस्पिटल हा आपल्या काही कामाचा नाही आहे. तिथे जर आज I C U असला असता तर आपण त्या व्यक्तीला वाचवलं होत शकलो असतो. माझं एकच म्हणणं आहे की पोद्दार हॉस्पिटल हा खूप लापरवा झालेला आहे. तिकडचे डॉक्टर्स लापरवा आहेत, त्यांना तो पेशंट रिस्पॉन्सिबल नव्हता.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज वरळीतील एक दुर्दैवी घटना, एका वृद्ध व्यक्तीचा रस्त्यात कोलॅप्स होऊन, आपण असं म्हणू शकतो कदाचित तो हृदयविकाराचा झटका असू शकतो, कोलॅप्स होऊन त्यांचा मृत्यू झाला. संबंधित विषयाची माहिती आपण शिवसेनेच्या Pooja Baria यांच्याकडून घेतोय. पूजाताई, काय सांगताय, काय घटना घडली आहे? ह्या व्हिडिओत आम्ही बघितलेलं आहे, नेमकं काय झालंय?
दादा जय महाराष्ट्र. मी तिथून जात असताना म्हणजे पो हे सिग्नल आहे ह्याचा दूरदर्शनचा, त्यावेळेस ते माझ्या डोळ्यासमोर पडले. पडल्यावर त्यांना म्हणजे आम्ही खूप ट्राय केलं की त्यांना उचलून पहिला साईडला घेतलं. साईडला घेतल्यानंतर त्यांना ट्राय केलं की सी पी आर देऊन त्यांना आपण थोडासा प्रयत्न करू, ॲटलिस्ट कुठली टॅक्सी वगैरे थांबेपर्यंत आमच्यानी जेवढं झालं तेवढं आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की त्यांना हॉस्पिटलला घेऊन जावे, आपण इथे नाही ठेवू शकत. मग हॉस्पिटलला घेऊन गेलो. मग आम्ही हॉस्पिटल जवळ कुठलं तर पोद्दार हॉस्पिटल, मग पोद्दारला घेऊन गेलो. घेऊन गेल्या गेल्यास तिथे आम्ही टॅक्सीमध्येच तिथे त्यांना सांगितलं की पेशंटला बाहेर घ्या, बाहेर घ्या. तर त्यांनी पेशंटला बाहेर न घेता तिथेच डॉक्टर्स वगैरे आले, त्यांनी तो वेळ तिथे हे केला आणि त्याच्यानंतर ते तिथेच चेकिंग वगैरे करतायत. त्यांचे प्रयत्न त्यांनी केले नाही, काही नाही आणि डायरेक्ट डेथ डिक्लेअर केलं त्यांचं. म्हणजे कसं झालंय की आज जर तिथे आपण थोडासा प्रयत्न केला असता तर तो जीव वाचवता आला असता. आमच्यानी जेवढं झालं तेवढं आम्ही केलं, पण ते हॉस्पिटलची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना की एखादा पेशंट जर आपण आणला एमर्जन्सीचा तर त्याच्यावर तुम्ही थोडासा तरी प्रयत्न करा. त्यांनी प्रयत्न ना ना करता त्यांनी त्यांना डेथ डिक्लेअर केलं. तर माझं तर एवढंच म्हणणं आहे की पोद्दार हॉस्पिटल हा आपल्या काही कामाचा नाही आहे. तिथे जर आज I C U असला असता तर आपण त्या व्यक्तीला वाचवलं होत शकलो असतो, पण नाही वाचवलं. ते माझं मला पण तो दुःख वाटतोय की आज त्या व्यक्तीला आपण कुठेतरी अजून जवळपास हॉस्पिटलला घेऊन गेलो असतो तर ते वाचले असते, पण ते शक्यच नाही झालं. पण माझं एकच म्हणणं आहे की पोद्दार हॉस्पिटल हा खूप लापरवा झालेला आहे. तिकडचे डॉक्टर्स लापरवा आहेत, त्यांना तो पेशंट रिस्पॉन्सिबल नव्हता. म्हणजे त्यांना ते करण्यासाठी पहिला इम्पॉर्टंट नव्हतं, त्यांना सगळे प्रो म्हणजे त्यांचे हे करायचे होते की पहिला तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन करा, हे करा, ते करा, तोपर्यंत त्यांनी पेशंटला हात नाही लावला. तर मी पोद्दार हॉस्पिटलचा निषेध करते पूर्णपणे की आज जो व्यक्ती डेथ झालेला आहे तो त्यांच्यामुळे झालेला आहे, कारण की त्यांनी स्वतःहून त्यांचा काही प्रयत्न केलेले नाही आहे.
ताई, तुम्हाला असं नाही वाटत का वरळीतील आपल्या सर्वच राजकीय पक्षांनी, म्हणजे तुम तुमचा पक्ष असो किंवा इतर छोटे मोठे सर्व घटक पक्ष असो, या सगळ्यांनी मिळून पोद्दार हॉस्पिटलमध्ये I C यूसाठी प्रयत्न करायला पाहिजे?
करायला पाहिजे. म्हणजे सगळं काय बाजूला ठेवून पहिला तरी आपण नागरिकांचा विचार करला केला पाहिजे. पक्ष हा नंतर आहे, पहिला माणसांचं लाईफ आपल्याला इम्पॉर्टंट आहे आणि सगळ्यांनी मिळून त्या हॉस्पिटलसाठी काहीतरी ॲक्शन घेतले पाहिजे हे मला मनापासून वाटतं. शंभर नंबरला कॉल करा. उचला ना त्यांना, उचला ना, बघा ना, उठवा ना, उठवून बसवा. थांबा, थांबा, पाणी मत दो, पाणी मत दो. चाचा, चाचा, उचला, उचला ना, हॉस्पिटलला घेऊया ना प्लीज.
उनके मुंह पे मारो ना पानी.
उचला ना, उचला ना प्लीज, हॉस्पिटलला घेऊया. हात घासा ना. नाही हे झालं त्यांना, एकदम स्ट्रोक आलाय.
बाईक वरती घेऊन जाऊया का पोद्दारला समोर? हंड्रेड नंबर करतायत.
हा, शंभर नंबरला कॉल करा ना. नाही, फोन त्यांचा आहे. चेस्ट प्रेस करा ना प्लीज, थोडं बघा ना.
हा आहे.
हा हा करा ना, चेस्ट प्रेस करा ना. चाचा,
हेलो हेलो, अरे किसका नंबर है ये? किसका नंबर है?
चाचा,
हाँ, ये चाचा, ये चाचा ना चाचा, ये गिर गया इधर वर्ली में.
चाचा, अरे हॉस्पिटलला घेऊया ना आपण तोपर्यंत. चाचा, हो चाचा,
हे थांबवा टॅक्सी. अरे मदत क्या बसता, टॅक्सी थांबव ना.
चाचा, चाचा, त्यांचे पाय प्रेस करा ना जरा.
का टॅक्सी ही पुढे आहे.
चाचा, चाचा, हा चाचा, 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 आवाज दो चाचा, चाचा, हे हेल्मेट काढ.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.